वैभव उठ. गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, पहाटेच्या वाजलेले आहेत 4:30 आणि आज तारीख आहे 2 ऑगस्ट आणि वार आहे शनिवार. तर पहाटेची साहेबांची ड्युटीला निघायची वेळ झाली होती. तर इथे साहेब तयार वगैरे झाले होते आणि चहा वगैरे सगळं त्यांचं झालं आहे आणि ते निघालेत आता त्यांच्या ड्युटीवरती.
येईल ना तो मध्ये.
ए वैभव, नीट झोप की वैभव.
त्यात काय आलं?
तेच आपण आणलं म्हणतो का? बघा, चालू आहे पाऊस जास्ती.
रिक्षा जायचं कुठं चालू?
ते रिक्षावाल्याला इकडे बोलावं पार्किंगमध्ये. फ्रेंड्स, पहाटेच्या वाजलेले आहेत 5 आणि इथे बघा माझ्या पाठीमागे खूप गडद अंधार पडलेला आहे अजूनसुद्धा, कारण पावसाळ्याचे दिवस आणि हिवाळ्याचे दिवस असले ना तर लवकर उजळत नाही. उन्हाळ्यामध्ये मात्र ना पहाटे 5लाच थोडा थोडा उजेड दिसायला चालू होतो. तर पहाटेच्या वाजलेले आहेत 5 आणि साहेब गेले त्यांच्या जॉबवरती. तर आज डब्बा वगैरे न्यायला ना ते नको बोलले, डब्बा वगैरे बनवायची गरज नाही असं बोलल्यावरती मग मी पण थोडंसं उशिरा उठले, म्हणजे 4:15ला उठले मी. आणि त्यानंतर मी माझं ब्रश वगैरे केलं, फेस वॉश वगैरे केला आणि त्यानंतर मग मी साहेबांना आंघोळीला पाणी वगैरे ठेवलं आणि त्यानंतर त्यांना उठवलं. आणि बाकीची अजून काही कामं केलेली नाहीत, म्हणजे स्वयंपाक वगैरे तर केलाच नाही, फक्त त्यांना चहा बनवून दिला आणि त्यांनी आंघोळ केली, चहा पिला आणि ते गेले त्यांच्या जॉबवरती. तर आज ना सॅटर्डे असल्यामुळे आज वैभवची पण थोडंसं लवकर शाळा आहे. तर सकाळी 7ची शाळा आहे त्याची, त्यामुळं मी आता काही झोपत नाही, कारण एकदाशी झोपलं ना मग नंतर उठणं थोडंसं इम्पॉसिबल होतं, लवकर उठणं इम्पॉसिबल होतं. त्यामुळे मी आता झोपणार नाही, तर हळूहळू छोटी छोटी कामं करत राहते. आणि सर्वात अगोदर ना आंघोळीला पाणी ठेवते आणि आंघोळ करते, मग बाकीची कामं नंतर करता येईल.
तर फ्रेंड्स, आता इथे ना सर्वात अगोदर मी आंघोळीला पाणी ठेवते गरम व्हायला आणि त्यानंतर ना मग बाकीची क्लिनिंगची कामं वगैरे उरकायला घेते. तर आज ना स्वयंपाक वगैरे काही केला नव्हता, चपात्या वगैरे काहीच केल्या नव्हत्या, कारण की साहेबांना डब्बा वगैरे दिला नाही. त्यामुळंच म्हणजे जसं किचन म्हणजे रात्री केलं होतं क्लीन तसंच आहे, तरी पण अजून ना एकदा मी कपड्याने स्वच्छ पुसणार आहे. पण ते ना स्वयंपाकाच्या अगोदर मी पुसते, त्यामुळं आता अगोदर पाणी ठेवलं आणि पाणी गरम होईपर्यंत आता मी बेडरूमची क्लिनिंग करून घेते. आणि ते ना साहेबांसाठी जेव्हा चहा बनवला होता त्यातला ना थोडासा चहा राहिला होता, तर थोडासा एकदम थोडासा चहा राहिला होता, तर तो चहा फेकून देण्यापेक्षा म्हणलं प्यावा म्हणून मी गरम केला थोडासा चहा. तर आता चहा वगैरे थोडासा चहा होता ते पिला. त्यानंतर मी आली आहे बेडरूममध्ये, कारण की आता बेडरूमची क्लिनिंग अगोदर करते. म्हणजे माझं रोजचं जे रुटीन आहे ते तसंच आहे, म्हणजे अगोदर किचनची क्लिनिंग, त्यानंतर बेडरूमची क्लिनिंग, त्यानंतर मग हॉलची क्लिनिंग, हे अशा प्रकारे मी कामं करत असते. तर आता इथे बघा बाहेर किती अंधार पडलेला आहे अजूनसुद्धा, आणि जे काही टॉवेल वगैरे काढले होते ते सगळे मी सुकायला टाकली. पलंगावरचा जो काही पसारा होता तो काढला आणि त्यानंतर आता ना आज बेडशीट चेंज करायचा दिवस आहे, कारण की प्रत्येकी 2 ते 3 दिवसाच्या नंतर मी ना बेडशीट चेंज करत असते. आणि बेडशीट ना जेव्हा पण मी पलंगावरती सेट करते ना तेव्हा म्हणजे दोन कोपरे जे आहेत ना भिंतीच्या बाजूचे, त्या कोपऱ्यांमध्ये ना मी गाठ मारते त्या बेडशीटला. आणि गाठ ना गादीच्या खाली जर आपण व्यवस्थित असं घातली ना तर मग बेडशीट जे आहे ते दिवसभर म्हणजे ना विस्कटत वगैरे नाही आणि व्यवस्थित सेट राहतं. तर आजकाल तर ते इलास्टिकचे बेडशीट निघालेले आहेत, तर ते खूप इझी आहेत. पण आता हे सध्या माझ्याकडे हे जे साधे सिंपल बेडशीट आहेत. पण साधे सिंपल जरी बेडशीट असले ना तरीसुद्धा आपण जर अशा प्रकारे काहीतरी आयडिया वापरून जर आपण बेडशीट सेट केली ना तर ते दिवसभर विस्कटत नाही बेडशीट. आणि गाठ मारायची ही तर पद्धत एकदम सोपी आहे. म्हणजे जेवढं हे भिंतीच्या बाजूचे जे दोन कॉर्नर आहेत ना तिथं मी गाठ मारते फक्त, आणि त्यानंतर जेवढा काही कपडा उरलेला आहे तो ह्या साईडनी म्हणजे गादीच्या खाली घालते फोल्ड करून.
त्यानंतर आता ही रजाई जी आहे ती रजाई पण एकदम बारीक अशी फोल्ड केली आणि आता पलंगाच्या बॉक्समध्ये याला ठेवून देते. त्यानंतर काढलेली बेडशीट मी धुवायला टाकली मोहरीमध्ये. आणि त्यानंतर आता लगेच ना आंघोळीच्या नंतर मी कुठली साडी घालायची हे चेक करत होते. तर साडी कधी कधी साडी घालते, कधी ड्रेस घालते. आणि जास्तीत जास्त ना तर जे रोज वापरायच्या साड्या ज्या आहेत ना ते मी कॉटनच्याच साड्या वापरते रोज, कारण की कॉटनच्या साड्या ना दिवसभर वेअर केला ना तरीसुद्धा काही म्हणजे टेन्शन नसतं. त्यामुळं ना कॉटनच्या साड्या किंवा साधे सिंपल एकदम असतात ना साड्या, त्या साड्या वापरते. आणि ही तर साडी ना विशेषतः मला आवडते ही साडी, कारण की एकदम मऊसूत आहे आणि दिवसभर जरी घातली ना तरीसुद्धा काय वाटत नाही. आणि आता ना माझ्या आंघोळीच्या नंतर मी आले होते किचनमध्ये आणि किचनमध्ये येऊन अगोदर मी किचन काउंटर स्वच्छ कपड्याने पुसून घेतलं. आणि त्यानंतर आता इथे मी ना वैभवसाठी ना आंघोळीसाठी पाणी ठेवणार आहे गरम व्हायला, कारण की आता त्याची सकाळची शाळा आहे, त्यामुळं त्याला पण लवकर लवकर तयारी करावी लागेल. तर आता इथे पाणी ठेवते आणि तर मग त्याला उठवते. आणि इथे ना आता मला नाश्ता पण बनवायचा आहे, कारण की चपात्या वगैरे बनवल्या नव्हत्या, त्यामुळं मग मला थोडंसं काहीतरी नाश्ता बनवावा लागेल, कारण की आता शाळेत जाताना वैभवदादा काहीतरी खाऊन गेला तर मग बरं वाटतं. आणि शाळा तसं तर लवकर सुटते, म्हणून ना आज काही भाजी चपाती वगैरे काही मी बनवून देणार नाही त्याला. एकदम हलका फुलका आणि साधा सिंपल असा नाश्ता बनवणार आहे. आणि ज्यामुळं आणि पोट पण भरेल त्याचं त्या नाश्त्यामुळे, आणि त्याचा फेवरेट नाश्ता आहे आणि अनुताईचा पण फेवरेट नाश्ता आहे. त्यामुळं मी ना इथे बनवणार आहे नाश्त्याला रव्याचे मेदूवडे. तर अगदी साधी सिंपल अशी रेसिपी आहे आणि एकदम झटपट बनणारी रेसिपी आहे. त्याला जास्ती म्हणजे काही कामं वगैरे करायची गरज नाही. एकदम म्हणजे जवळजवळ अर्ध्या तासामध्ये ही चांगले छान असे मेदूवडे तयार होतात. आणि सोबत ना चटणीची पण रेसिपी मी दाखवणार आहे. वैभवदा उठ, उठ लवकर, उठ उठ, 6:30 झाले, उठ. तर आता रव्याचे मेदूवडे बनवण्यासाठी ना मी इथे एक पॅन घेतला आहे स्वच्छ धुवून, आणि आता तो पॅन गॅसवरती ठेवला. त्यानंतर आता याच्यामध्ये ना मी थोडंसं पाणी टाकणार आहे. आणि ज्या वाटीच्या मापाने रवा घ्यायचा आहे ना त्याच वाटीच्या मापाने पाणी पण घ्यायचं आहे. तर इथे मी छोटासा डब्बा घेतला होता, त्याच्यामध्ये एक डब्बा रवा घेतला. त्यानंतर बरोबर एक डब्बाच पाणी ठेवलं होतं ह्याच्यासाठी.
तर हे बघा, म्हणजे इक्वल ठेवायचं दोन्ही पण. आणि पाणी थोडंसं गरम झालं की मग याच्यामध्ये ना चवीपुरतं मीठ टाकायचं. आणि पाणी जसं गरम झालं की मग त्यामध्ये ना जो आपण रवा घेतलेला आहे तो रवा टाकायचा आणि व्यवस्थित असं त्याला शिजवून घ्यायचं. आणि त्यानंतर त्याला एका ताटात काढायचं आणि जसं पिठाचा गोळा आपण तयार करतो तसा पिठाचा गोळा तयार केला, म्हणजे हाताला तेल लावून. आणि त्यानंतर ना थोडं थोडं हे जे आपण पीठ तयार केलेलं आहे डोशासाठी, तर डोशासाठी म्हणते मेदूवड्यासाठी जे पीठ तयार केलं तर त्याच्याने ना असं थोडंसं असं लाडूसारखं पीठ घ्यायचं आणि त्यानंतर त्याला ना हाताने चपटं करायचं आहे. म्हणजे मेदूवडे तर कसे बनवायचे हे सगळ्यांना माहितीच आहे. तर हे बघा, अशा टाईपने ना मी मेदूवडे इथे बनवलेले आहेत. आणि ना रव्याचे मेदूवडे ना खूप टेस्टी लागतात, म्हणजे जसं हे उडदाच्या डाळीचे मेदूवडे लागतात ना त्याच टाईपचे लागतात, थोडीशी फक्त चवीमध्ये थोडासा फरक पडतो. पण किती सोपी पद्धत आहे म्हणजे मेदूवडे बनवण्याची. आणि याच्यामुळे ना उडदाचे मेदूवडे जर बनवायचे म्हणलं ना उडीद डाळीचे, तर त्याला थोडंसं जास्ती झंझटमारी असते, त्याला वाटा ठेवा हे असं असतं. पण हे बघा ना इन्स्टंट मेदूवडे तर खूप झटकीपट एकदम, म्हणजे मेदूवडे खायचं मन झालं की पटकन आपण अशा टाईपनी मेदूवडे बनवू शकतो. तर इथे सगळे मेदूवडे बनवून झाल्याच्यानंतर पटापट मी आता याला फ्राय करून घेणार आहे. तर इथे ना फ्राय करण्यासाठी ना तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं. थंड तेलामध्ये जर टाकलं तर मग ते फुटत असतात मेदूवडे, त्यामुळं ना थोडंसं तेल तापवून घ्यायचं. आणि त्यानंतर ना गॅस स्टोव जो आहे तो हाय फ्लेमवरतीच ठेवायचा, लो फ्लेम करायचा नाही. तर हाय फ्लेमवरती हे मेदूवडे एकदम व्यवस्थित क्रिस्पी असे फ्राय करून घ्यायचे. तर आता इथे बघा एकदम छान असा कलर आलेला आहे मेदूवड्याला आणि अशा पद्धतीनेच आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि रवा तर ऑलरेडी आपण शिजवलेला असतो पाण्यामध्ये, त्यामुळे याच्यामध्ये कच्चेपणा वगैरे थोडा पण लागत नाही. आणि त्यानंतर असं फ्राय केलं ना तर मग एकदम सेम टू सेम म्हणजे मेदूवडा खाल्ल्यासारखंच त्याची चव लागते. तर आता इथे व्यवस्थित फ्राय झाल्याच्यानंतर मी तेलातून हे वडे काढले आणि आता दुसरी बॅच टाकते फ्राय होण्यासाठी.
आणि इथे ना मी एक छोटासा डब्बा घेतला होता, म्हणजे तेवढाच रवा घेतला होता. तर तेवढ्या रव्याच्या ना इथे 8, 12 मेदूवडे तयार झाले होते. तर आता ह्याच डब्याने मी नेक्स्ट टाईम जर बनवायचं असेल ना तर ह्याच डब्याने मी माप घेईन. थोडंसं जास्ती बनवावं लागतील, कारण की मेदूवडे किंवा डोसा किंवा नाही इडली तर तसं आवडत नाही सगळ्यांना, पण इडली मी खाते आवडीने. पण मेदूवडे खास करून वैभूदादाला आणि अनुताईला भरपूर आवडतात मेदूवडे. त्यामुळे नेक्स्ट टाईम जेव्हा बनवेन तेव्हा त्याच डब्याने रवा मोजून वगैरे घेईन मी. आणि माझं कसं म्हणजे कुठलंही स्वयंपाक वगैरे करताना किंवा काही नाश्ता तयार करताना जसे जसे भांडे रिकामी होतात ना तसं तसं मी पटापट भांडे धुवत असते आणि मांडीला लावत असते, कारण की साबण पण जवळच असतं आणि नळ पण जवळच असतो. त्यामुळं ना मी ढीग वगैरे साठवून ठेवत नाही भांड्याचा. तर पटापट स्वयंपाक करत करतच एक एक जसं जसं खाली होईल तसं तसं पटापट मी धुवत असते भांडे. त्यामुळं ना नंतर म्हणजे मला जास्ती टेन्शन येत नाही कुठल्या कामाचं. म्हणजे इकडे फ्राय पण होत होतं आणि हे मेदूवडे फ्राय होईपर्यंत मी त्याच वेळेमध्ये पटापट जेवढे काही भांडे काढले होते ते पण पटापट घासून टाकले. आणि आता ना मी चटणीची तयारी करते. तर चटणी पण एकदम सिंपल पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे मी. तर हे बघा, इथे चटणी बनवण्यासाठी मी या 4 वस्तू घेतल्या आहेत. 3 मिरच्या, थोडंसं आल्याचा तुकडा घेतला आहे, त्यानंतर दही आणि हे डाळवा, जे फुटाण्याची डाळ असते ना ते डाळवा. तर हे चारी पण जे जिन्नस आहेत ना हे सगळं एकत्र मिक्स करून वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. एकदम साधी आणि सिंपल चटणी असते, पण सेम टू सेम ना ते आपल्याला जे ते अण्णा वगैरे विकतात ना चटणी, तशी चटणी लागते. पण ती चटणी बनवायला ते लोक भरपूर त्यांना कष्ट करावं लागतं. ते डाळ भिजू घालायचं, नंतर फ्राय करायची. पण हे जर डाळवा वापरलं ना आपण तर एकदम साधी सिंपल, म्हणजे आपल्याकडे जर कमी वेळ असेल आणि कमी वेळेमध्ये बनवायचं असेल तर ना डाळवाच यूज करायचा, नाहीतर मग रात्रभर भिजलेली जी चण्याची डाळ असते ना ती चण्याची डाळ याच्यामध्ये आपण टाकू शकतो. तर आता मी अचानकच एकदम एमर्जन्सी हे बनवायला काढलं होतं, त्यामुळं मी इथे ते फुटाण्याच्या डाळीचा वापर केला. आणि याच्यामुळे ना चवीमध्ये काही बदल वगैरे होत नाही, चव जशी असते ना त्या चटणीची तशीच ही चटणीची चव लागते. तर आता हे सगळं ना मी एकत्र करून एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे.
तर हे सगळं वाटून झाल्याच्या नंतर ना मला वाटलं की थोडंसं चटणी ना जास्ती थिक झालेली आहे, तर त्यामध्ये ना मी थोडंसं पाणी टाकलं. तर चटणी ना आपल्याला कशा टाईपची पाहिजे हे आपल्या मर्जीने असते. कोणाकोणाला जास्ती घट्ट चटणी आवडते, कोणाकोणाला थोडीशी पातळ आवडते. तर मी इथे ना एकदम मीडियम अशी चटणी बनवली आहे. तर थोडंसं अर्धी वाटी पाणी टाकलं याच्यामध्ये, तर एकदम व्यवस्थित अशी चटणी झाली होती. तर हे बघा अशा पद्धतीची चटणी, म्हणजे जास्ती घट्टही नाही जास्ती पातळही नाही आणि एकदम मीडियम अशी चटणी तयार झाली होती. तर आता याला ना फोडणी द्यायची आहे. तर फोडणी देण्यासाठी सुद्धा मी एकदम कमी जिन्नस वापरते. तर फक्त ना कढीपत्ता, राई आणि सुकलेल्या मिरच्या, ज्या आपल्याकडे लाल मिरच्या असतात ना सुकलेल्या एकदम, ते मिरच्या, तर 2 ते 3 मिरच्या फक्त घ्यायच्या, ताजा कढीपत्ता घ्यायचा आणि राई फक्त. तर आता इथे ना मी ज्या कढईमध्ये मेदूवडे फ्राय केले होते त्या कढईतच ना फोडणीची पण तयारी करणार आहे. आणि चटणीला फोडणी देण्यासाठी मी इथे बघा थोडंसं हे सुकलेल्या मिरच्या घेतल्यात, त्यानंतर कढीपत्ता घेतला आहे आणि फक्त राईचा यूज करायचा आहे आपल्याला. तर आता इथे तेल थोडंसं गरम झालं आहे, त्याच्यामध्ये मी राई टाकली आणि राई व्यवस्थित असं तडतडू द्यायची अगोदर, कारण की जर राई तडतडली नाही ना मग कडवट लागते एकदम. तर इथे राई एकदम तडतडली आणि त्यामध्ये नंतर मग मी हे कढीपत्ता आणि मिरच्या टाकल्या. तर आता हे जी तयार केलेली जी फोडणी आहे ही या वाटलेल्या वाटणामध्ये टाकून घ्यायची. आणि आता इथे हे बघा अशा पद्धतीने. आणि आता इथे ना आपली म्हणजे एकदम छान अशी चटणी तयार झाली. आता फक्त याच्यामध्ये ना चवीपुरतं मीठ टाकायचं बाकी राहिलं आहे, तर तेवढं मीठ टाकून घ्यायचं आणि मग झाली आपली इडली डोश्याची चटणी तयार. बघितलं ना किती सोपी अशी रेसिपी आहे. आणि कधी पण आपल्याला ना मुलांसाठी काही घाई गडबडीत बनवायचं असेल ना तर आपण हे रव्याचे मेदूवडे बनवू शकतो. खूप कमी वेळेमध्ये तयार होतात. तर इथे चटणी पण खूप टेस्टी तयार झाली होती. तर आता पटकन मी वैभवदादासाठी नाश्त्याचं प्लेट तयार करते, कारण की तो तयार होऊन बसला होता, फक्त वाट बघत होता की कधी नाश्ता येतो.
तर आता इथे वैभवदादाला नाश्ता दिल्याच्या नंतर मी माझी कामं पुन्हा स्टार्ट केली आहेत. तर इथे ना आता हॉलमधले जेवढी काही अंथरुणं पांघरुणं वगैरे होती ते पटापट मी घड्या घालून घेतली. आणि आता म्हणजे वैभवदादा जसा नाश्ता वगैरे सगळं संपेल तसं मग मी हॉलची क्लिनिंग करायला स्टार्ट करेन. म्हणजे झाडू वगैरे मारायचा, लादी पुसायची, हे काम सगळं बाकी होतं माझं. तर आता इथे वैभवदादाची शाळेची तयारी झाली होती आणि तो निघाला आहे त्याच्या शाळेमध्ये. तर इथे वैभवदादा शाळेत गेल्याच्या नंतर ना मी घरातल्या बाल्कन्या ज्या आहेत त्या वॉटर वॉश तर केल्या आणि त्याचबरोबर ना जे ग्रिल आहेत ना ते ग्रिल पण मी कपड्याने पुसून घेतले, कारण की बरेच दिवस झाले होते ग्रिल पुसले नव्हते. पाऊस जसा चालू झाला आहे ना तसं मी ग्रिल पुसायचं बंद केलं होतं, पण आज बघितलं तर त्याच्यावरती ना थोडी थोडी धूळ वगैरे साठली होती. आणि म्हणजे पाऊस पडतो नंतर ऊन पडतं नंतर पाऊस पडतो, अशा ह्याच्यामध्ये ना ग्रिल ओली होते, नंतर त्याच्यावरती थोडंसं असं धुळीचा थर तयार होतो, नंतर ओली होते. अशा पद्धतीने ना लोखंड पण लवकर खराब होईल, त्यामुळं ना मी पटकन याला स्वच्छ असं कपड्याने पुसून घेतलं. आणि जेवढं काही माती वगैरे याच्यावरती जमा झाली होती ती सगळी माती मी पुसून काढली. जरा ती वायपर दे.
काय देऊ?
वायपर
कुठे आहे?
तिथं किचनच्या ह्याच्यात असेल. आणि आता बाल्कन्या वगैरे सगळ्या धुवून पुसून स्वच्छ झाल्या होत्या. त्यानंतर मग मी इथे लादी पुसायला घेतली आहे. तर फ्रेंड्स, हे जे फ्लॉवर पॉट आहे हे रात्री साहेबांनी आणलं होतं. खूप सुंदर आहे, मला तर खूप आवडलं. पण आता याला ठेवायचं कुठं, ती जागा फिक्स झाली नव्हती अजून. तर तोपर्यंत मी ना टीपाईवरतीच ते पॉट ठेवलं. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. बाय.